भास्कर जाधव यांनी गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या मुंबईतील चाकरमान्यांशी संवाद साधला होता. त्यावेळी त्यांनी ST आणि रेल्वे बुकिंग तसेच इतर अडचणींवर चर्चा केली. यावेळी गुहानगर येथील ब्राह्मण सहाय्यक संघाने दिलेल्या पत्राचा उल्लेख झाल्यानं ते चांगलेच भडकले होते. तर गुहानगर येथील ब्राह्मण सहाय्यक संघावर हल्लाबोल करताना जोरदार टीका केली. त्यांनी रामदास कदम यांचं नाव घेत माझ्यावर ब्राह्मण समाजाला बोलल्यानं ॲट्रॉसिटी दाखल करण्यासाठी दबाव टाकण्यात आला होता. त्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde, गृहमंत्री devendrafadnavis यांनी SPंना फोन केले होते. त्याचवेळी ब्राह्मण सहाय्यक संघानं माझ्या विरोधात पत्र दिलं होतं. त्यामुळे हा ब्राह्मण समाज पाताळ यंत्री असून समाजात तेढ निर्माण करणारा अण्णाजी पंत आहे असं त्यांनी म्हटल्यानं नवा वाद सुरू झाला आहे. तसेच जाधव यांनी माफी मागण्यासही नकार देताना आपण कोणतेही पाप केलं नाही किंवा समाजाबद्दल टीका केली नाही. भारतीय जनता पार्टीने ब्राह्मण समाजाला पुढे करून त्यांच्यावरती निषेधाचं पत्र लिहायला लावल्याचा दावा देखील जाधव यांनी केला आहे. तर माझ्या भाषणाचा रोख हा गुहानगरमधील बहुसंख्य ब्राह्मण समाजावरच होता, जो होता तोच आहे, मी नाही म्हणणार नाही, अशी देखील ठाम भूमिका त्यांनी घेतली होती.
मी नुसतं ते बोललो तर तुम्ही लगेच समाजावर ढकललं, माझ्या विरोधात का पत्र काढलं, ते माझ्या समाजाला बोललो तसं ते अर्थ नाही होऊ शकतो. होऊ शकतो की नाही होऊ शकतो? व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? पण मी ते करत नाही, माझा तो स्वभाव नाही, मला त्याची गरज वाटत नाही की असं जातीपातीमध्ये युद्ध लावणं, जातीपातीमध्ये भांडणं होणं. पण गुहागरकरांनी खास करून कुणबी समाजानं, जे समाजाचे लोक नेते नेते अनिल करायला येतात त्यांना सांगा, कोणाच्या नादाला लागताय तुम्ही? ह्यांच्या काय लिहितो तो वाघांब्याचा तो बेडूक, ह्याच्या वाघांब्याचे कोण लोक का नाही कोण आलेत?
त्यानंतर आता भास्कर जाधव यांनी पुन्हा एकदा ब्राह्मण समाजाला डिवचणारं व्हॉट्सअप स्टेटस ठेवलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांचा समुद्रातील आरमार हे पेशव्यांनी बुडवल्याचं साने गुरुजींचा व्हिडिओ त्यांनी व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवला आहे. साने गुरुजी चित्रपटातील संवादाचा तो व्हिडिओ असून त्यात इंग्रज सरकारशी हात मिळवून पेशव्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचे आग्रे यांनी सांभाळून ठेवलेलं आरमार समुद्रात बुडवल्याचं म्हटलंय. हाच व्हिडिओ भास्कर जाधव यांनी व्हॉट्सअप स्टेटसला लावला असून ते आता व्हॉट्सअपवरती व्हायरल झालंय. भास्कर जाधव यांच्या नव्या स्टेटसमुळे ब्राह्मण समाजाच्या विरोधातील नव्या वादाला तोंड फुटलंय. नुकसान झालेल्या विधानसभा निवडणुकांवेळी भास्कर जाधव यांच्या विरोधात मोठी रणनीती आखण्यात आली होती. त्यात त्यांचा निसटता विजय झाला. मात्र यादरम्यान त्यांच्या विरोधात उभं असलेले वंचित आघाडीचे नेते अण्णा जाधव यांच्यावर हल्ला झाला होता. या प्रकरणात त्यांचं नाव गोवलं होतं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीने ब्राह्मण समाजाला पुढं करून घनश्याम जोशी यांना निषेधाचं पत्र लिहायला लावलंय असा दावा भास्कर जाधव यांनी केला आहे.